आम्ही भारतीय जनता पार्टीचे प्रभाग 8मधील 4 उमेदवार आहोत. आत्ता लातूरच्या विकासात भर घालण्यासाठी एका गोष्टीचा विचार घेऊन आम्ही लोकांसमोर निघालो आहे. 2017ला आम्हाला भारतीय जनता पार्टीला लातूरकरांनी आशीर्वाद दिला आणि सत्तेत बसवलं आणि 2019ला परत काँग्रेस आली. पण 2017ला आम्हाला सत्तेत बसवल्यानंतर ज्या अपेक्षेने आमच्याकडनं लोकांनी विश्वास ठेवला होता त्याला सार्थ ठरत आम्ही अनेक योजना सुरू केल्या होत्या. लातूर अतिक्रमणमुक्त केलं, मलनिस्सारणसारखा प्रकल्प आणला, नाट्यगृह आणलं, शादीखाना आणला, अमृत योजनेतनं लातूरच्या पाणीपुरवठ्याच्या योजना केल्या, वाहतुकीच्या व्यवस्था केल्या, CCTV कॅमेरे आणले. पण या सगळ्या योजना अवघ्या 2.5 वर्षात काँग्रेसने बंद पाडल्या आणि या बंद पाडलेल्या योजना पुन्हा सुरू करून लातूरचा चेहरामोहरा बदलण्यासाठी आम्हाला लातूरमधून ह्या वेळी सत्तेची अपेक्षा आहे आणि विश्वासही आहे की लातूरकर स्वतःच्या विकासासाठी भारतीय जनता पार्टीच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहतील.
भैया, आपणच सुलभ शौचालय आणला.
हां, सुलभ शौचालय 25 वर्ष सलग सत्ता असताना सुद्धा लातूरमध्ये सार्वजनिक सुलभ शौचालयसुद्धा काँग्रेसला बांधता आलं नव्हतं. आम्ही सत्तेत आल्यावर ते केलं आहे. आणि योगायोग असा आहे की प्रभाग क्रमांक 8 हा गावभागातून निघतो आणि बाजारापर्यंत पोचतो आणि गावभागाच्या या प्रभागानेच महाराष्ट्रालाच नव्हे तर देशालासुद्धा नेतृत्व दिलेलं आहे. प्रभाग क्रमांक 1मधनं मागच्या वेळी लढलो होतो आणि आता प्रभाग क्रमांक 8मधून लढतो आहे. प्रभाग क्रमांक 1 आणि 8 हे दोन प्रभाग एकत्र केल्यानंतर खरं तर मूळचा गावभाग तयार होतो. मी पटेल चौकातून निघालो आहे आणि आझाद चौकात येऊन स्थिर होतो आहे. हा मोठा प्रवास आहे आणि मी पार्टीचे आभार मानतो की मला हे भाग्य प्राप्त करून दिलं आहे की मागच्या वेळेला अर्ध्या भागाचं प्रतिनिधित्व मला करता आलं आणि यावेळी मी उरलेल्या अर्ध्या भागाचं प्रतिनिधित्व करतो आहे. माझ्यासोबत शैलेश स्वामी आहेत, जे मागच्या वेळेला नगरसेवक होते. महापालिकेत आम्ही दोघांनी खांद्याला खांदा लावून विकासाची कामं केलेली आहेत, निधी खेचून आणलेला आहे. कोट्यावधी रुपयाचा निधी हा प्रभाग क्रमांक 8 आणि 1मध्ये आम्ही ओढून आणला. गावभागाच्या अनेक गोष्टी, अनेक योजना इथं आम्ही राबवल्या. गावभागातल्या माणसांना अधिक विकसित करण्याचा आम्ही सातत्याने प्रयत्न केलेला आहे. आणि यावेळेला आमच्यासोबत विद्याताई सागावे आणि आदरणीय भराडिया भाभी हे दोघेही, ह्या दोघीही आहेत. आम्ही चौघंही या प्रभागाच्या विकासासाठी कटिबद्ध आहोत. आमचा अजेंडाच असेल की लोकांच्या सातत्याने संपर्कात राहणं, लोकांच्या अडचणी समजून घेणं, त्या पक्षनेतृत्वाकडेही मांडणं आणि सभागृहातही मांडणं आणि अधिकाधिक कामं या प्रभागामध्ये ओढून आणणं हाच आमचा अजेंडा असेल.